आणि म्हणून आपण सगळ्यांनी डोकं अत्यंत संतुलित ठेवलं पाहिजे, शांत ठेवलं पाहिजे आणि समजून घेतलं पाहिजे की कायद्यावर आपण शेवटपर्यंत विश्वास ठेवायचा, किती त्रास झाला तरी चालेल. संविधानावर प्रेम करायचं, किती त्रास झाला तरी चालेल. माणसं कोणी पण मध्ये येऊ, ते आपल्यासाठी क्षुल्लक आहेत. आणि त्यामुळे हे जे बदलापूरचं हत्याकांड झालेलं आहे हे अत्यंत चुकीचं आहे. सर्वोच्च न्यायालयाने एका केसमध्ये स्पष्ट केलेलं आहे, PUCL versus state of Maharashtra या केसमध्ये खूप आधी सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की एन्काउंटरचं समर्थन केलं जाऊ शकत नाही, एन्काउंटर ही गुन्हेगारी आहे. एवढंच नाही तर त्यांनी पुढचं वाक्य लिहिलेलं आहे की एन्काउंटरच्या विचारांचं समर्थन करणं सुद्धा गुन्हेगारी आहे. आणि त्या अर्थाने देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, त्यांच्यासोबतचे सगळे त्यांचे चमचे हे सगळे गुन्हेगार आहेत. तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांना बिनडोक समजू नका. आंध्र प्रदेशमध्ये तसं झालं म्हणून आम्ही तसंच करतो आता आणि लोकांच्या भावना खेळवतो, हे चालणार नाही. तुम्ही एका माणसाला मारलेला आहे, न्याय मिळण्याची प्रक्रिया तुम्ही मारलेली आहे. आणि दोनच मुलींचा हा प्रश्न नव्हता, महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींना वाचवण्याचा हा प्रश्न आहे की शाळांमध्ये अशा प्रकारचे अत्याचार कसं होतात हे आम्हाला उघड झालं असतं त्या न्यायातून, त्या प्रक्रियेतून, आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या मुलींना वाचवण्याच्यासाठी एक प्रक्रिया तयार करता आली असती. ती करण्यापासून तुम्ही थांबवलं असल्यामुळे तुम्ही महाराष्ट्रातल्या शाळेत जाणाऱ्या सगळ्या मुलींचे गुन्हेगार आहात. आपण संविधान आणि कायदा हा धोक्यात कसा येतो याची प्रक्रिया जरूर समजून घेतली पाहिजे असं मला तळमळीने वाटते, म्हणून मी आपल्यासमोर उभा आहे. आता हे लोक आपल्या विरुद्ध आहेत, हे नंतर नसतील, दुसरे कोणते लोक असतील. जे कोणतं नवीन सरकार येईल त्यांना सुद्धा प्रश्न विचारण्याची हिंमत आणि ताकद आपण नागरिक म्हणून ठेवणार आणि ते ठेवली पाहिजे. दिखाऊपणाचा कळस करणारे जे लोक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या संदर्भात आपण विचार करण्याची गरज आहे. मी माहिती घेतली तेव्हा मला माहिती झालं, खरी खोटी माहिती असेल मी ओमराजे साहेबांकडून आणि आपले कैलास पाटील आणि तुमच्यापैकी अनेक जण जे पत्रकार त्यांच्याकडून मला कन्फर्म करून घ्यायचे आहे की या जिल्ह्यातल्या काही तालुक्यांमध्ये मुद्दाम धर्मांधता वाढवली जात आहे, तसे प्रयोग केले जातात आणि ते आपण सगळ्यांनी थांबवले पाहिजे. मी जी माहिती काढली तेव्हा मला कळलं की नळदुर्ग, बेंबळी, परांडा, कळंब आणि आता धाराशिव मधल्या विशिष्ट समाजाच्या, मी नाव पण सांगतो, वडार समाजाच्या लोकांना धर्मांध बनवण्याचे प्रयोग काही शिस्तबद्ध लोकांनी चालवलेले आहेत, ते चालणार नाही असं त्यांना तुम्ही सांगितलं पाहिजे. मी एकटाच हे सांगत नाही, पोलिसांचा सुद्धा हा अहवाल आहे, आपण तपासून घेऊ शकता. त्यामुळे संविधानासमोरचं संकट हे आपल्या आजूबाजूला आहे, आपल्या गावामध्ये आहे.
आणि म्हणून आपण याच्या संदर्भातला एक सांस्कृतिक दहशतवाद आणणारे लोक म्हणून, धार्मिक दहशतवाद आणणारे लोक म्हणून या सगळ्या लोकांकडे आपल्याला बघता आलं पाहिजे असं मला वाटतंय. देशात जर संविधान सार्वभौम असेल, नागरिक सार्वभौम असेल, तर त्याचे मालक आपण नागरिक आहोत याची जाणीव आपण ठेवली तर आपण कदाचित जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून काम करून घेऊ शकतो. आणि म्हणून मी मगाशी या दोघांचा उल्लेख केला की नम्र भावनेने लोकप्रतिनिधी म्हणून राहणं हा मोठेपणा आहे आणि हा खरा भारतीय संविधानाला अपेक्षित असलेला राजकीय नेत्यांचा स्वभाव आहे. म्हणून मी ओमराजे निंबाळकर आणि कैलास पाटील यांचं उदाहरण आपल्याला दिलं. असे अनेक उदाहरणं महाराष्ट्रामध्ये देता येतील आपल्याला. आता इथे ते आहेत म्हणून मी त्यांचं उदाहरण आपल्यासमोर देतो. जातीय धार्मिक हिंसाचार आणि त्या संदर्भात जी काही फेकाफेकी लोकशाहीमध्ये सुरू आहे त्या फेकेंद्रपासून तर देवेंद्रपर्यंत सगळ्यांना धडा शिकवण्याची गरज आहे. अनेक या महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये आता सध्या इथे काही राजकीय कार्यकर्ते असतील त्यांना मी जे म्हणतो ते लगेच कळेल, प्रतिबंधात्मक कारवाईचा एक खूप अतिरेक सुरू झालेला आहे की आपल्या विरोधी पक्षाचे जे कोणते लोक असतील त्यांना जणू काही दुश्मन समजायचं आणि पोलिसांना हाताशी धरून त्यांच्यावर खोटे गुन्हे नोंदवून त्यांचा रेकॉर्ड तयार करून त्यांना तडीपार करता येईल का असे प्रयत्न करायचे. हे अत्यंत वाईट सुडाचं राजकारण महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये सुरू झालेलं आहे. हे संविधान विरोधी आहे. मग याच्याबद्दल आपण सामान्य माणूस बोलणार नाही. बरं, आता दुसरा प्रश्न तुम्ही विचारात घ्या. मी एक वकील म्हणून आपल्याला हे सांगतो, तुम्ही साधा विचार करा की आपल्या जिल्ह्यातला एखादा असा व्यक्ती ज्याला या जिल्ह्यात राहण्यापासून बंदी केली पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल आणि तुम्ही त्याला दुसरीकडे ढकलून देत असाल तर प्रश्न हा सुद्धा आहे की त्या दुसऱ्या जिल्ह्यातल्या लोकांना तुम्ही विचारलं का की हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस तुमच्या देशात, आमच्या तुमच्या राज्यामध्ये किंवा तुमच्या ह्याच्यात ढकलून देऊ का? तुम्ही दुसऱ्या लोकांवर अन्याय करू शकत नाही. जो तुमच्या जिल्ह्यात राहण्यासाठी धोकादायक आहे तो दुसऱ्या जिल्ह्यातल्या लोकांसाठी सुद्धा त्रासदायक असेल हेच नक्की आहे. तर मग अशा माणसाला दुसऱ्या जिल्ह्यात पाठवणं ही तडीपारीची व्यवस्थाच मानवी हक्कांचं उल्लंघन करणारी आहे, असंवैधानिक आहे. कधीतरी व्यवस्था बदलली पाहिजे. तडीपार करणं हे थांबलं पाहिजे, पण तडीपार असलेल्या लोकांना आपण उरावर घेऊन बसलेलो आहे, त्यामुळे त्यांचा विचार झाला पाहिजे. आपल्याला सुशासन असलं पाहिजे असं जर वाटत असेल तर अट ही आहे की हम करे सो कायदा हे चालणार नाही. आधी या लोकांबद्दल म्हटलं जायचं की मुंह में राम बगल में छुरी असं म्हटलं जायचं. आता तर आपण त्यांच्यासोबत सत्तेच्या सगळ्या चाब्या देऊन टाकल्या. मग आता ते आपल्याला सोडतील का हा विचार करा. ते आपण सगळेजण नागरिक, संविधान मानणारे नागरिक त्यांच्यासाठी बकरे आहोत कापण्याचे.
अशा चुकीच्या लोकांच्या हातात आपण जर सगळी सरकारी यंत्रणा दिली असेल तर त्यांच्या कृतीवर निदान प्रश्नचिन्ह उभं करण्याची नागरिक जबाबदारी तरी विसरू नका. आपण नसणार, आपल्या घरचे असणार, तुमच्या घरातले मुलं वाढणार, हा भारत देश असणार, ही यंत्रणा जिवंत राहिली पाहिजे, लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, तीच आपली ताकद आहे. नाही तर आपल्या सगळ्यांची ताकद काही नाही. आपण सामान्य नागरिक म्हणून क्षुल्लक आहोत. आजचा महाराष्ट्र जो आहे तिथे हे एन्काउंटर करावं लागतात अशा प्रकारचे, कारण की कायदा आणि सुव्यवस्था इथे नाही. कायदा आणि सुव्यवस्था नसल्याचं लक्षण आहे, प्राथमिक लक्षण आहे, दिसणारं लक्षण आहे की तुम्ही एका आरोपीला एन्काउंटर केलेलं आहे. तिथे मगाशी ॲडव्होकेट श्री यांनी सांगितलं, आम्ही त्या उरणला गेलो होतो. मुस्लिम मुलगा आणि एक हिंदू मुलगी यांचं प्रेम होतं, त्यांचं खरोखर प्रेम होतं, पण त्यांच्या प्रेमामध्ये मग ते धार्मिक अडचणी वगैरे आल्या. त्या मुलाला काही कारणांमुळे अटक झाली होती आणि त्याचा बदला घेण्यासाठी त्यांनी असं कृत्य केलं. आता हे हिंदू हिंदूंमध्ये प्रेम असलं तरी होऊ शकते, मुसलमान मुसलमानांमध्ये प्रेम असलं तरी होऊ शकते, बौद्ध बौद्धमध्ये प्रेम असलं तरी होऊ शकते, कोणत्याही धर्मामध्ये प्रेम असलं, कोणत्याही धर्माच्या व्यक्तींमध्ये तरी सुद्धा अशा घटना घडू शकतात, कारण की त्या प्रवृत्तीवर अवलंबून असतात. पण इथे या राज्याचं नेतृत्व केलेल्या व्यक्तीचा एक लहानसा मुलगा तिथे गेला. हिंदू आक्रोश करतो तो आजकाल घसा बसेपर्यंत. पण त्यांनी सांगितलं, घोषणा द्यायला लावल्या त्या मुलीच्या घराखाली, तिथे त्यांनी घोषणा द्यायला लावल्या की तुमचा अली तर आमचा बजरंगबली. आपला बजरंगबली केव्हापासून यांच्या मदतीला जायला लागला? एक बाई आल्या होत्या बजरंगबलीची मदत मागत आपल्याला, अमरावती मतदारसंघ. ती जर निवडून आली असती तर कदाचित हनुमान चालीसा राष्ट्रगीतच तिने केलं असतं. पण त्या बाईला आपण पाडलं, कारण की हनुमानाचा हा स्वभाव नाही. हनुमानाचा स्वभाव मदत करण्याचा आहे, द्वेषाचा नाही. हनुमान हा अत्यंत बुद्धिमान असा माणूस होता. धर्माच्या नावाने चेटवणाऱ्यांना आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि लक्ष दिलं पाहिजे त्यांच्यावर. त्या मुलीला राज्य सरकारने अजूनही मदत दिली नाही. जेव्हा आम्ही नोटीस पाठवली की ती मुलगी शेड्यूल कास्ट समाजाची आहे, सामाजिक न्याय विभाग, महिला आणि बाल कल्याण विभाग या सगळ्यांची एकत्रित जबाबदारी आहे काय म्हणतो त्याला आपण, गृह मंत्रालयासकट सगळ्यांची, की त्यांनी तिला 8 ते 10 लाख रुपये तिच्या परिवाराला मदत द्यायला पाहिजे. त्यांनी अजूनही दिली नाही. आमची नोटीस गेल्यानंतर आता त्या मुलीला एक पैशाची इन्स्टॉलमेंट मिळालेली आहे. सगळं जण राजकारणासाठी वापर मात्र अशा व्यक्तींचा करतात आणि कोणी आर्थिक मदत करत नाही, हे अत्यंत दुर्दैवाचं आहे. आणि म्हणून मी जेव्हा कोणाची बाजू मांडतो तेव्हा ती न्यायिक असली पाहिजे, याचा मी कटाक्षाने लक्ष याच्यावर ठेवतो.
आणि त्यामुळे ज्यांनी कोणी इथे व्हिडिओ कोणीतरी माझ्याबद्दल केलेला आहे की त्या बदलापूरची आरोपीची बाजू घेतली, आरोपीची मी बाजू घेणं शक्यच नाही. मी कधीच आरोपीची बाजू घेणार नाही, हे महाराष्ट्रातल्या डोकं ठिकाणावर असलेल्या सगळ्या लोकांना माहिती आहे. तुमच्या एका थातूर मातूर व्हिडिओवरून काही कोणी मतं ठरवणार नाही आहेत. न्यायाचं व्यवस्थापन या महाराष्ट्रामध्ये करण्यामध्ये जे अपयश देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांना आलेलं आहे आणि अजितदादांचं पण नाव घ्यायला पाहिजे, मी विसरून जात आहे. हे सगळेजण भ्रष्ट लोक ज्या पद्धतीने एकत्र आलेले आहे ते आपण बघत नाही आहोत का? माझं ओमराजे आपल्याला विनंती आहे, कैलास पाटील आपल्याला पण, इथे कोणी काँग्रेसचे नेते असतील त्यांना पण, राष्ट्रवादीचे शरद पवार ओरिजिनल याचे असतील कोणी त्यांना पण, तुम्ही तुमच्या पक्षाच्या नेत्यांना कृपया सांगा की भाजपमधून आलेल्या लोकांना परत घेऊ नका आणि त्यांना आले तर तिकीट देऊ नका. आम्ही त्यांना पाडणार हे तुम्हाला सांगतो. म्हणजे आम्ही त्यांच्या विरुद्ध बोलायचं, त्या प्रवृत्तीबद्दल बोलायचं, तुम्ही त्यांना परत पक्षात घ्यायचं, पुन्हा तिकिटा द्यायचं, हे चालणार नाही. तुम्ही सुद्धा आमच्या भावनांचा खेळ करायचा नाही, हे मी शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे नेते यांना आपल्या या जाहीर मंचावरून सांगू इच्छितो. आपल्याला हा बदमाशपणा जो घडत होताना सतत दिसतो आहे त्याच्यावर उपाय काही लगेच निघणार नाही. सत्ता बदलातून परिवर्तन लगेच होणार नाही हे सुद्धा मी आपल्याला सांगतो. कारण की जसं या पक्षातून त्या पक्षात गेलेले अनेक लोक आहेत, प्रत्येक पक्षामध्ये वाईट प्रवृत्तीचे लोक आहेत, हे आपण समजून घ्यायला पाहिजे की त्याच्यामध्ये सुद्धा चुका करणारे काही लोक असणार, पण निदान ते लोकशाहीच्या थोडे जवळ आहेत, हे लोकशाहीच्या खूप दूर गेलेले आहेत आणि म्हणून यांना आपला विरोध आहे. आपल्याला या सगळ्या राजकारणाला निवडणुकीच्या माध्यमातून केवळ सत्ताकांक्षी असण्याकडून सत्तेकडे जाण्याचा यांचा मार्ग असेल तर आपल्याला त्यांना सत्तेकडून सत्याकडे न्यायचं आहे आणि सत्य आपलं सगळ्यांचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण विचार केला पाहिजे. आपण या वाया गेलेल्या कालखंडावर आता नजर टाकण्याची खूप गरज नाही. तो काळ वाया गेला आपला. भारत खूप वर्षांनी मागे गेला, कारण की यांनी यंत्रणा तोडल्या, ईडी, सीबीआय हे वापर आता मी काही ते परत सांगत नाही. न्यायव्यवस्था यांनी शिथिल केली, त्यामुळे एक लोकशाहीची इमारत उभी करण्यासाठी काही काळ मोठा लागत असतो, तो काळ यांनी झटकन ओढून मागे आणलेला आहे. त्यामुळे परत लोकशाहीची भरपाई करण्यासाठी काही वर्षांचा मोठा काळ लागणार आहे आणि त्यासाठी आपण सगळेजण तयारी ठेवली पाहिजे असं मला वाटते. सुजाण लोकशाही विरुद्ध निर्बुद्ध कळपशाही असा हा सामना यावेळेसच्या विधानसभा निवडणुकीत होणार आहे आणि आपल्याला त्या निर्बुद्ध कळपशाहीला उत्तर म्हणून प्रत्येकाने मतदान केंद्रावर रांगा लावा आणि मतदान करा लोकशाहीच्या बाजूने. एवढंच बोलून मी थांबतो. धन्यवाद.